इंद्रायणीचं पसायदान, दिनांक 16 नोव्हेंबर. हेच का माझ्या फाशीचं फळ? लेखक डॉक्टर संतोष मोतीराम मुळावकर, अभिवाचक अमेया संतोष मुळावकर. मी विष्णू गणेश पिंगळे, भारतमातेच्या स्वातंत्र्यासाठी शहीद झालेला तिचा वेडा पुत्र. फासावर जाताना माझ्या मनात मातृभूमीच्या स्वातंत्र्यासाठी मंगल प्रार्थना रिमझिमत होती. आपलं बलिदान मुळीच व्यर्थ जाणार नाही हा प्रचंड आत्मविश्वास त्या प्रार्थनेत निनादत होता. दिनांक 16 नोव्हेंबर 1915. भारतमातेला तिचे अश्रू आवरत नव्हते. तिच्या अश्रूंचं गोंदण तिच्या आतड्यावर उमटत होतं. लाहोरची तुरुंग. वेळ सकाळी 6 वाजताची. मी प्रसन्न होतो, पण आजची सकाळ खिन्न होती. आज उगवूच नये असं सूर्याला वाटत होतं. पाखरांचा सकाळचा किलबिलाटही रुद्ध झालेला होता. न राहून मीच त्यांना म्हणालो, गड्यांनो, नेहमीप्रमाणे हसा, उगवा. मी तर उगवतीकडे निघालो. त्या समोरच्या फासात मला स्वातंत्र्याची उगवती दिसते. तो फासाचा दोर गहिवरला, केविलवाणा झाला. म्हणाला, क्षमा करा, मला आत्महत्या करता आली असती तर मी आधीच केली असती. त्या फासाच्या डोळ्यातले अश्रू पुसत मी म्हणालो, तू तुझं काम कर, मला तर अगदी कृतकृत्य वाटतंय. इंग्रजांच्या लष्करी छावण्या उडवण्याचा आमचा बेत फितुरीमुळं फसला. त्या पारतंत्र्याच्या छावण्या उद्ध्वस्त करून फासावर जाता आलं असतं तर अधिक कृतार्थ वाटलं असतं. मी फासावर गेलो तरी माझी स्वातंत्र्याची केलेली अखेरची प्रार्थना अनेकांच्या मनात निनादत राहणार आहे. माझी भारतमाता स्वातंत्र्य होणार आहे. देश स्वतंत्र झाल्यावर तुलाही मुक्ती मिळणार आहे. स्वतंत्र देशात फाशीचं कामच असणार नाही. देश स्वतंत्र झाला आणि मी हे काय बघतोय? ह्या देशातला शेतकरी गळफास लावून आत्महत्या करतो आहे. इसवी सन 2005-2006 ही शेतकऱ्यांच्या आत्महत्येची वर्ष ठरली आहेत. का असं घडतंय? ज्या मातृभूमीच्या आतड्यात आमच्या बलिदानाचं गोंदण आहे त्या मातृभूमीचं स्वातंत्र्य अजूनही मातृभूमीपुत्रापर्यंत पोहोचलं नाही. ह्या बाबतीत मी एका पुढाऱ्याला खडसावलं, काय चाललंय आपल्या देशात? सगळ्यांसाठी घास पिकवणाऱ्या शेतकऱ्याच्या पोटात कधी घास पडणार आहे? गळाफास घेऊन त्याला आत्महत्या का करावी लागत आहे? मी विष्णू गणेश पिंगळे 16 नोव्हेंबर 1915ला ह्यासाठीच फासावर गेलो होतो का? हेच का माझ्या फाशीचं फळ? त्यावर तो पुढारी म्हणाला, तुम्ही फासावर गेल्याचं मला माहीतच नाही. मी त्याची संपूर्ण चौकशी करतो. कितीही वेळ लागला तरी हरकत नाही, पण सगळी चौकशी झालीच पाहिजे. तोपर्यंत तुम्हाला काही मदत हवी असल्यास नक्कीच देतो. तुम्ही कोणतीही चिंता करू नका, आम्ही आहोतच. त्यांचं हे उत्तर ऐकून मला पुन्हा एकदा फासावर जावंसं वाटलं.